मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य आपत्ती निवारण विभागाची विशेष बैठक सह्याद्री अतिथी सभागृहात संपन्न झाली. या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हेदेखील उपस्थित होते. सोबत मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, जलसंधारण मंत्री संजय राठोड, मुख्य सचिव नितीन करीर, मदत आणि पुनर्वसन सचिव सोनिया सेठी, मुंबई पालिका आयुक्त भूषण गगराणी, मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर तसेच army, navy, air force, coast guard, मध्य आणि पश्चिम रेल्वे, मुंबई मेट्रो, म्हाडा, एनडीआरएफ, एसडीआरएफचे अधिकारी आणि संबंधित विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातून जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, पोलीस अधीक्षक डॉ.डी.
राज्याच्या आपत्ती व्यवस्थापनाची बैठक आज होती.
स्वामी, निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापनचे प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुदाम परदेशी, तहसीलदार संजय भोसले, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी डॉ.अनिता जवंजाळ दूरदृश्य प्रणालीद्वारे या बैठकीस उपस्थित होते.
अतिशय महत्त्वाची बैठक. त्यामध्ये army, navy, air force, coast guard, N D R F, S D R F, दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री, संबंधित मंत्री, सर्व विभागाचे अधिकारी, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी सगळे होते. आणि या बैठकीमध्ये आपत्ती व्यवस्थापन, मान्सूनपूर्व जी काही काळजी घ्यायची त्या सर्व डिपार्टमेंटच्या संदर्भात चर्चा झाली. मग होर्डिंग असतील, त्यामध्ये लँडस्लायडिंग एरिया असेल, दरडग्रस्त जे काही मागच्या वेळेस ज्या दुर्घटना घडल्या त्या घडू नयेत, किंबहुना मुंबईमधल्या ज्या काही वस्त्या आहेत लँडस्लाईड होऊ शकते त्यांची पर्यायी व्यवस्था करणे, या सगळ्याच बाबतीमध्ये म्हणजे एकंदरीत राज्य व्यवस्थापन एस डी आर एफ आहे, या सर्वांनी एक टीम म्हणून काम करावं आणि झिरो कॅज्युअल्टी मिशन म्हणजे जीवितहानी होऊ नये, मालमत्तेचे नुकसान होऊ नये यासाठी सर्व विभागाच्या सूचना, त्यांनी केलेली तयारी याचा सर्व आढावा त्याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. जे पावसाळ्यामध्ये ज्या गावांचा संपर्क तुटतो त्या गावामध्ये औषध, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांना जो काही पुरेसा अन्नधान्याचा साठा, या सगळ्यावर चर्चा झाली. त्याचबरोबर कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश म्हणजे तिकडून देखील जे पाणी येतं त्या संदर्भात देखील कॉर्डिनेशन आणि कम्युनिकेशन ठेवण्यासंदर्भात चर्चा झाली. I am D बरोबर I am डीचे अधिकारी होते. एखादा अलर्ट आला तर तो सगळ्यांना त्याच्यामध्ये सूचना अगोदर मिळणं आणि त्या त्यांच्यामध्ये जनजागृती करणं या संदर्भात देखील, जेणेकरून लोकांना या येणाऱ्या संकटाची माहिती देणं, या संदर्भात सगळी एकंदरीत चर्चा होऊन या पावसाळ्यामध्ये यावेळेस पाऊस भरपूर आहे, सुदैवाने चांगला पाऊस आहे आणि या पावसाची जी काही तयारी आहे, मग रस्त्यावरचे खड्डे असतील, जे काही दरडग्रस्त भाग आहे त्यांना सुरक्षित स्थळी हलवणं असेल, धोकादायक इमारतीमधले लोक सुरक्षित स्थळी हलवणं असेल, या सगळ्यावर चर्चा झाली. साथीचे आजार असतील त्याच्यावर चर्चा झाली आणि एकंदर आज तीन विषयावर चर्चा झाली. एकीकडे आपण जिकडे काही जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे मराठवाड्यामध्ये, तिथे पिण्याच्या टँकरचा विषय, चाऱ्याचा विषय, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा विषय यावर देखील चर्चा झाली. दुसरीकडे अवकाळी अतिवृष्टी, गारपीट याच्यावर देखील मदत आणि पंचनाम्याच्यावर चर्चा झाली. आणि तिसरा जो आता पाऊस येणार आहे, म्हणजे एकंदरीत तीन संकटांना आपण सामोरं जातोय आणि त्याच्यावर पूर्णपणे या महाराष्ट्रातल्या जनतेला सरकार म्हणून तो काही त्रास होऊ नये, तोशीस लागू नये, त्यांच्या जीविताचं मालमत्तेचं नुकसान होऊ नये यासाठी पूर्णपणे रेल्वे असेल या संदर्भात देखील रेल्वेच्या लोकांनी केलेलं काम, एअरपोर्ट अथॉरिटीनी केलेलं काम या ठिकाणी आणि air force, army, navy, coast guard यांनी देखील पूर्ण त्यांची टीम सज्ज आहे कुठल्याही संकटाला तोंड देण्यासाठी, हे देखील या ठिकाणी सांगितलं. त्यामुळे पूर्ण ही अतिशय महत्त्वाची बैठक आज पार पाडली आणि या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार ही सगळी अंमलबजावणी होईल आणि पूर्णपणे हा पावसाळ्यामध्ये कुठेही काही आपत्ती, संकट येणार नाही अशा प्रकारची तयारी, नियोजन केले.
ठाणे महानगरपालिकाप्रमाणेच ठाणे महानगरपालिकाप्रमाणेच मुंबई महानगरपालिकेमध्ये टीडीएस साठी काय केलेलं आहे?
हवामान खात्याने हवामान खात्याने जे सांगितलं की एकशे सहा मिलीमीटरचा पाऊस यासाठी आपण सज्ज आहोत असं म्हणायचं का सर?
नाही, ठाणे महापालिकेप्रमाणे टीडीआरएफ, एक टीडीआरएफ त्यांनी तयार केलेला आहे. तर टीडीआरएफच्या धर्तीवर इतर महापालिकांनी देखील आपलं जर एक दल तयार केलं रेस्क्यू ऑपरेशनचं, तर एनडीआरएफ आणि एसडीआरएफ येईपर्यंत लोकांचा जीव वाचवण्यासाठी, तात्काळ त्यांना मदत देण्यासाठी जी व्यवस्था लागते ती त्या व्यवस्थेतून त्यांना फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर मंत्री महोदयांनी देखील सूचना दिली की गावातली जी लोकं आहेत त्यांना देखील जे पट्टीचे पोहणारे आहेत, स्विमर आहेत, त्यामध्ये त्यांना ट्रेनिंग देणं आणि तात्काळ आपत्ती जेव्हा येते त्यावेळेस तात्काळ रेस्क्यू ऑपरेशनला त्यांना पुढे जाता येईल यासाठी देखील यावर देखील चर्चा झाली. एसडीआरएफच्या टीम आपल्या वाढवणं त्यावर देखील चर्चा झाली. एकंदरीत चर्चा चांगली झाली, नियोजन चांगलं होईल.
तर एकशे सहा मिलीमीटर एकशे सहा मिलीमीटरच्या पावसासाठी आपण तयार
सर, कोस्टल रोडची पाहणी तुम्ही आता करतायत, कोस्टल रोडची पाहणी केली जाते तुमच्या माध्यमातून.
Sir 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 sir
असं म्हणायचं का?
कोस्टलच्या बाबतीमध्ये मी काल माहिती घेतली, महापालिका आयुक्तांशी बोललो. ग्राउटिंगमध्ये काही लिकेज आहेत, ग्राउटिंगमध्ये मेन मूळ ढाच्यामध्ये नाही, मूळ स्ट्रक्चरमध्ये नाही, तर ग्राउटिंगमध्ये त्याच्यामुळे लिकेज झालंय. तर तिथे महापालिका अधिकारी काल अमित सैनी स्वतः गेले होते, एल एन टीची टीम गेली होती. आता देखील सगळे एक्सपर्ट जे आहेत, टेक्निकल एक्सपर्ट, ते त्या ठिकाणी आहेत आणि यातून जे त्यामध्ये जी दुरुस्ती करायची आहे ती परमनंट दुरुस्ती असली पाहिजे, टेम्पररी असता कामा नये, अशा सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत.
सर ही.